कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्यानं सख्यानं? आव 2 दिवसाच्या पावसामुळे मंडळी मंडळी लय थंडावलाय वाटतं. आव उठा की आळस जरा झटका जरा. आमच्या दरवाजात निसर्ग बघा कसला वाढतंय, एकदम हिरवागार. आणि हिरवागारच्या मध्ये गुलाबी टिपके कसले आहेत माहितीये का? गणपतीला नाही का त्यो आम्ही पाक राडा धिंगाणा केलेला, सगळ्यांनी गुलाल उधळला, नवीन कोऱ्या साड्यांची वाट लागले. ह्या बघूनच तुम्ही अंदाजा लावू शकता की आम्ही कसला नाचलोय म्हणून.
ए कुठं आहे रे? ए बाई, काय काय दुसऱ्यांच्या रानात चोरताय? काय हा प्रकार? बाई येडे झालाय का? जासल गणगणत खाली बुंडुकल्यासारखं गुडू गुडू गुडू.
इथं जरा बाहेर गेलो तर आमच्या वावरामध्ये 2 चोर घुसलेले होते व 2 चोर म्हणजे भनी भावंड, एक कारभारी आणि एक आमची नंदुबाई. काय तर म्हणे चवळीच्या शेंगा ताज्या ताज्या खाऊ वाटतात आहे म्हणून चक्क दुसऱ्याच नाही हो, आमच्याच माल्याचं वावर चोरून चोरून आणले. अहो पाक शेंडाने शेंडा त्या दोघांनी तोडलेला होता. अहो इथं
ठेवली बघा आलेल्या शेंगा सगळ्या. व्हिडिओ करायच्या अगोदरच आमच्या चवळीच्या शेंगा तोडल्या बाबानो. म्हणलं व्हिडिओ मध्ये टाकाव जरा आमच्या चवळीला कशा आल्या ते शेंगा. एखादा तो बिया पिल्लो आहे ते. काय तुमचं, जावा जावा.
म्हणलं आमच्या बांधावरती असं चवळीच्या ते नव्हते का आम्ही मे महिन्यात जरा बिया टाकलेल्या, कशा शेंगा उगवल्या चांगल्या व भरलेल्या चवळीच्या शेंगा उगवलेल्या होत्या, तुम्हाला दाखवायच्या होत्या. तोपर्यंत ह्या दोघा चोरट्यांनी तोडून टाकल्या ना व राव. आता ह्या बाकीच्यांचे पिल्लू पिल्लू राहिलेली होती. आता ना ते कारलं, परत दोडका, सगळं दुधी भोपळा, सगळ्यांना अशी छोटी छोटी बारीक बारीक फुलं फुलं. अहो कसली भारी ते दुधी भोपळ्याची आणि कारल्याची फुलं पिवळी पिवळी वाटते ती. संध्याकाळी कोमजून जायची आणि सकाळी उगवायची. हे म्हणजे आता पाटाचं अजून ऊन नाही आलं, ऊन आलं का नाही परत ते असं मस्त छान फुलं. बघा हे पण असं कडी झूमच होत नव्हतं या कॅमेराला, काय झालेलं धडपडलेला कॅमेरा काय माहीत, झूमच होत नव्हती. एवढी छोटी छोटी ना अशी ती कळी आलेली होती. थांबा तुम्हाला इथं झूम होते का बघा.
उडलं प्रिया कलर उडला.
अहो 2 दिवस त्या उन्हात साड्या आणि कपडे कुडतं बिडतं टाकत होतं, तेव्हा कुठं जरा हलका हलका कलर त्या गुलाल ना उडत उडत चाललेला. आणि हा पाऊस एवढा कुचका आहे की नाही, साड्या अशा उन्हात नेऊन टाकल्या पसरल्या तर आहे ना तो बदा बदा पाऊस चालू व्हायचा, नाही तर चिरी चिरी. परत काढून घरात आणूच तर आहे ना चांगलं खडखडीत ऊन पडायचं. आणि काहीच नसेल, पाऊस नसला तर अहो नुसते हवा सुटायची, साड्या जायच्या दुसऱ्यांच्या वावरात उडून. एवढं ते डोकं फिरलं ना, पुढच्या वर्षी बाबा मी चांगल्या साड्या तर नाही नेसणार आहे. आता इथं लागलेली आमची तयारी जेवणाची. आणि नंदुबाईंना आणलेला मस्त मस्त खरवीस आणि असा तो सकाळ सकाळचा नाश्ता करायच्या अगोदरच गरगाटला ना आमच्या नंदुबाईनं वेलची बिलची टाकून.
ह्याचा मोजडी मोजडी ए या लवकर, अरे ठोंबे पडशील. त्याचा हात कुठं कसं झोपलंय.
ती पोरं बसली असतील तिथे. त्याचा पाय बाजूला घेऊन.
मग त्याला काय फरक पडतो?
एक पोरगा असलं तर डोकं घरावर, डोकं घरावर नाही, घरावर डोकं, अहो काहीतरी डोक्यावर घर घेतात. आमच्यात तर नुसती चार चार गुंड लोकं होती, मग आमची हालत कशी झाली असेल.
ते वरती ठेवल्या की दिसायला.
मिरची टाकले, मिरची मिरची.
मिरची दिसायला टाकली.
खरविसाचा फोटो चांगला यावं म्हणून सगळी वेलची का नंदुबाईनं माझ्या वाडक्यात, वाडक्यात नाही द्रोवणात टाकली आणि पप्पा म्हणतात ते मिरची कशाला टाकले, काय आता डोकं आपटावं पप्पा पुढं. अहो ते ना काय झालं माहिती आहे का, एवढी सगळी मंडळी घरात आणि चार पाचच वाट्या वर काढलेल्या आणि आईनं सगळ्या वाट्यांना भरून म्हणजे अर्धी भांडी भरून माळ्यावर टाकलेली होती. त्यामुळे आम्ही द्रोवणातच खायला घेतलं. भांडी घासायचं पण टेन्शन नाही आणि काय टेन्शन नाही. मला सांगा ना, चांगलं आपण त्या गुफेमध्ये आयुष्य जगत होतो ना, भांडी घासायचं टेन्शन ना कशाचं टेन्शन. एक पानामध्ये जेवत होते. कुणी आयडिया काढली असेल भांडी काढायची?
ना मग दोघींना पण नाही सापडला. तर हे बघा इथं असं सेट करायला. अच्छा हा गावला गावला.
इथं बघा, हे बघा, आई ना आमच्या अशी अशी भांडी अर्धी गटोळी बांधली तर अर्धी पलीकडच्या किचनवर, अर्धी माळ्यावर. अहो हुडकून हडकून आणायला, हडकून नाही हुडकून हुडकून आणावी लागत होती सगळी भांडी, चिकुटणी चमचा इथं वाटेत इथं. आता तुम्ही इमॅजिन करा ना, गरम गरम असा वाटक्यात खरवीस आणि बाहेर चिरचिर पडणारा पाऊस. पण ह्या वेळेला पाऊस नव्हता पडत कुचका तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायला. असं ना दरवाजात बसून खाल्ला, अजून टेस्ट वाढली त्या खरवीची. आता इथं आमचं लय मोठं संभाषण चाललेलं.
मग आणि प्रिया, विहान आणि दक्ष स्कूटीवर जाते.
आम्ही जाणार होतो आज फिरायला, पण आता झाली अशी गंमत की आमच्या घरात गाडी कमी न मंडळी वर्ग लय जास्त झालेला. त्यात हे आमचा लाडका भाचा, त्याला एकट्याला एक सीटची जागा लागते. मग आता आम्ही जायचं कसं? आणि ह्यो आमचा राजा महाराजा भाचा, सगळी झोप उठली, नाश्ता झाला तरी अजून ह्यो पोंद्या आमचा उठला नव्हता. सकाळचे 11 वाजले, त्याच्या अंगावर पोरं नाचून जात होती तरी पण तो झोपलेलाच होता.
उठलाय.
चढ चढ नाही तुम्ही चालवा, प्रिया मागणं ढकलतो. ए दोस्ती हम नहीं तोडेंगे. आले काय बाहेर दिले चिरायला, तिथं होतो की पुढे ठेवले.
आज सकाळपासून आमच्या घरात नुसती जत्रा भरलेली, नुसता कालवा कालवा चालू होता. एकतर घर मोकळं असल्यामुळं, नवीन घर असल्यामुळे आवाज घुमत होता, त्यामुळे नुसतं डोकं उठलेले. त्यात आमच्या घरी आज जेवायला येणार होते दाजी. मग दाजी येणार होते, मग स्पेशल जेवण तर बनणारच होतं. त्या अर्ध्या लोकांसाठी नॉनव्हेज, अर्ध्या लोकांसाठी व्हेज. आणि जे एक बदला माणूस असतो बघा सगळ्यांच्या ग्रुपमध्ये, सगळ्यांच्या घरात एक माणूस असतो की तो फक्त अंडच खातो, तर त्याला ते एक अंड बनवायचं होतं. म्हणजे असं आमच्यात आज वेगवेगळ्या प्रकार जेवणाचे बनणार होते. मग काय बाबा, जे जेवणात आम्ही घुसलेली होती सकाळपासून. मग पहिल्यांदा मटण शिजवायला घेतलं.
अगोदरच 3-4 प्रकारचं जेवण बनणार होतं. त्यात नॉनव्हेजमध्ये मटण आणि चिकन हे सुद्धा वेगवेगळं बनणार होतं. अर्ध्यांना त्या नॉनव्हेजवाल्यांना अर्ध्यांना मटण आवडत होतं आणि आमची जी पोरं आहेत ना 4 कार्टून, त्यांना पाहिजे होतं चिकन ग्रेव्हीमध्ये. मग काय नुसता राडा राडाच, अहो ते नाचलेलंच आठवत होतं, तिथं पण आम्ही नाचत होतो राडा राडा करत. आणि अर्ध्याला ते ताईंसाठी ती चवळीची भाजी आणि ती मोहरची भाजी, पप्पांना कुठनं कुठनं भाजी हुडकून आलेले. म्हणजे सकाळपासून नुसतं राडा, एका गॅसवर जेवण काय उरकत नव्हतं.
बाहेर कुठं मी आमचं काय हेच नव्हतं.
हिथं आल्या नंदुबाई परत लुडबुड करायला, म्हणे तर काय आज जिरा राईस बनवूया, म्हणजे पोरांना अजून आवडीनं खातील. आता झालं ना दुष्काळात 13वा महिना, त्यात ह्यो आमचा नंदुबाई असा प्राणी आहे की त्याला ना सगळ्या भाज्यात कढीपत्ता पाहिजे. आई शपथच, कढीपत्ता सगळ्या भाज्यात म्हणल्यावर मला असा अंगावर sir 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 काटा येतो. अहो मला कढीपत्ता आवडतो पण त्या सगळ्याच पदार्थात नाही आवडत, मोजकंच आपलं वरणाला फोडणी देताना, पोहे बनवताना असंच. पण आमच्या नंदुबाई जिरा राईसमध्ये कोण कढीपत्ता टाकतं राव, असं कोण असतं का? हुडकून घावायचं नाही हो. आमचा नंदुबाई हा प्राणी, गटात न बसणारा नंदुबाई हा प्राणी सगळ्यांच्या घरात मिळतो आपल्याला. ते एक साईडला कुकरवरती मटण चांगलंच वाफलत होतं, त्याला पाणी सुटलेलं आणि दुसरीकडे जिरा राईसची तयारी चाललेली आणि चवळं पण धुवून ठेवलेलं होतं. आता ना मग मस्त ग्रेव्हीसाठी मसाला करायचा चाललेला होता. आणि इकडं माझे भाऊचं बघा चांगलं गाणं गुणगुणत गुणगुणारे गुणगुणारे करत करत कपडे ये धपाधप ये धपाधप धुवायची चाललेली होती.
अगं अगं अगं, धुवं फुटला होता का नव्हता?
काय?
कढीपत्ता लय घाण सवय वल्ल टाकायचं.
वल्ल नाही, असं पिळलं होतं चांगलं.
लय लय पिळलं जसं काय तिथं पाणी निघून जाणार.
मग कशाने पुसायचं?
तो काय कपडा आहे त्याला पिळायला?
मग कशाने पुसायचं?
हे काय कपडे धरायचे.
त्या जिरा राईसमध्ये कढीपत्ता टाकला बिचारा, आता ह्या चवळीच्या भाजीमध्ये पण टाकला कालवण करताना. आणि असं तसं नाही टाकत नंदुबाई, अहो त्याला धुतलेला असतो ना तसाच्या तसा ओला टाकते. ये जुळ आणि धाळ, चूळच बोलते, जाळ आणि धुरी एकत्रच निघतो. आणि काय म्हणे, अहो कपडा मी पिळलेला की कढीपत्ता, कढीपत्ता कधी पिळता येतो का? त्याला कपड्याला पुसून घ्यायचा असतो. काय रे राव, काय नाही टाकलं, फक्त त्याल चटणी मीठ आणि कढीपत्ता.
चालू केलं, बोला आता, बोला बोला. हा, बोल.
रुपाली कोण? बापून सगळे.
इथं चांगला आमचा चिकन रस्सा, चिकन ग्रेव्ही आणि मटन रस्सा असा रटा रटा शिजलेला, तसं आमच्या ताईचं डोकं रटा रटा शिजलेलं होतं. झाली काय अशी गंमत. सकाळ सकाळचं आमच्या ताईने दाजींना फोन केलेला की लवकर या म्हणून बाहेर जायचं आपल्याला. तर ताईने फोन केला आणि ते त्यांच्या उचललं सासरे बुवाने. आणि ते कसे म्हणतात ते, उठ उठ रुपालीचा फोन आले. तर दाजी तिकडून कसे म्हणतात ते, कोण रुपाली? आणि म्हणून ताई चिडलेल्या, बायकोला सख्या बायकोला तुम्ही कसं काय विसरता, ते पण झोपत. अरे झोपत पण तुम्हाला बायको दिसली पाहिजे, कोण रुपाली म्हणून चिडलेल्या.
सगळ्यांना घराच्या बाहेर काढले पप्पानी.
तुझा पप्पा?
हा पप्पा बोला.
पप्पा जाऊ का कुठे?
जातो आम्ही घर सोडून.
मला त्या.
वाटलं आत्ती का
आम्ही चाललोय इकडं आमच्या इथून 10 मिनिटात असलेल्या गुढे पाचगणीला बघायला. आणि पप्पा आमच्या बरोबर नाही आले. पप्पा म्हणाले तुम्ही सगळे जावा आणि मी डाराडूर झोपणार आहे. आणि पप्पाने आम्हाला घरातनं बाहेर हाकलून आतनं कडी लावली. आता गुढे पाचगणी हे ठिकाण आहे ना, अक्षरशः महाबळेश्वर पाचगणीसारखं आहे. जे महाबळेश्वरची पाचगणी वेगळी आणि आमच्या बाजूची बाजूला कडला बसलेली, कडला फक्त कडला बसलेली पाचगणी वेगळी. आणि ती कडला असून सुद्धा मी लग्न झाल्यापासून एकदा पण बोललेली नाही. ह्या वेळेला गावाला येताना गणपती बाप्पाला मी पहिलंच सांगितलेलं कारभाऱ्यांना, मला गुढे पाचगणी बघायची आहे म्हणजे बघायचीच आहे. म्हणून मी एक दिवस एक्स्ट्रा कारभाऱ्यांना ठेवून घेतलं. म्हटलं जोपर्यंत तुम्ही मला गुढे पाचगणी दाखवत नाही ना तोपर्यंत तुम्ही ठाण्याला परत नाही जायचं.
बसलं चालू झालं.
सुटली शाळा पण.
तुम्ही गुढे पाचगणीच्या रील्स आहेत ना, तुम्ही ना इंस्टाग्रामवर भरपूर बघितले असतील. एवढं सुंदर जणू काय स्वर्ग. कुंभोडेवाडीपासून मिनी फाटावरून मिनी गावातून, मिनी नावाच्या गावातून अगदी 10 मिनिटातच आम्ही पोहोचलो तिथं. आणि काय ते डोंगर, असं पण आम्ही डोंगराच्या कुशीतच राहतो, पण तिथली घरं त्या गुढे पाचगणीच्या पठारांवरती घरं कसली जबरदस्त वाटत होती. स्टार्ट झाल्या झाल्याच असलं हिरवंगार वातावरण झालेलं ना,
हे पण तसंच तेवढं कडक असेल.
कसलं भारी वाटतंय बघा ना. असा वळणदार घाटाघाटाचा नागमोडी रस्ता, हिरवागार शालू नेसलेली आपली पृथ्वी, वर सजलेलं आकाश, असलं डोळं जसं काय असं ना बघतच राहावं वाटत होतं. एवढं सुंदर सुंदर वाटत होतं ना. पण ते मेले काकुडेमध्येच ढग येत होते काळे काळे नजर लावायला.
सरळ उभं राहा. काय आज
उन्हानं घोळ केलाय, होईना झालाय.
पॅन्ट टेकू नको, नाही तर हिरवी होणार पॅन्ट.
काय आहे हे, किती ते सुंदर आहे. कसं शक्य आहे की देव बाप्पा एवढी चांगली आणि सुंदर जागा बनवू शकतात? जणू काय स्वर्ग आहे स्वर्ग, खरं सांगते. आणि ह्या पॉईंटचं नाव होतं शिरसटवाडी पर्यटन पर्वतरांगा पॉईंट. कसं एकदम असं हृदय असं भरून आल्यासारखं वाटत होतं. त्या पठाराच्या रांगा बघा ना, असे त्या स्टेप बघा ना, मला सांगता येत नाही, मी शब्दात वर्णन नाही करू शकत. तुम्ही आमच्या मागचं डोंगर बघा, अशा सिड्या बनवलेल्या, तो हिरवागार कलर, हिरवागार पण नाही, पोपटी पोपटी कलर वाटत होता. आणि डोंगराच्या वरती आहे ना पवन चिक्क्या, पवन चक्क्या आणि मध्ये मध्ये केलेली कोणीतरी आहे ना भाताची शेती केलेली. कसं एवढी जागा खरंच सुंदर असू शकते. मला आतापर्यंत महाबळेश्वर आणि महाबळेश्वरची पाचगणी सुंदर वाटायची, पण मी इथं आल्यानंतर बापरे.
पोरं घेतो पोरं. ए हाय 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 आई आई इकडं.
पोरं एवढे भारी पोज देऊन तर उभा आहे, दात बीत काढून घासून भिसून आंघोळ पांघोळ करून आणि कारवाने फोटो काढायचं सोडून सोडून व्हिडिओ काढतात आहे. अहो असली भुरभुर हवा सुटलेली.
फोटोशूट. आई आई कुठला फोटोशूट? ओ पदर गेला हवेत. नाही कुठला ग?
पदार गेला न वर गौरीवर डोकून.
नाही नाही, इथं रात्रीचं भूत नाही होत.
अहो त्या भुरभुर सुटलेल्या हवेमुळं केस एकीकडं, आईचा पदर एकीकडं, ते 90sच्या जमान्यातला आमच्या आईचा वर्षा उसगावकर सारखा फोटोशूट झाला बाबा. लय भारी आमच्या आईचे पण फोटो आले. आता एक पॉईंट बघून झालेला, आता दुसऱ्या पॉईंटवर जायचं होतं. पण जिकडं जाईल तिकडं नुसतं हिरवीगार जमीन पसरलेली. तुम्ही बघा ना, समोरचा रस्ता दिसतोय का असा नागमोडी वळणाचा रस्ता डोंगराच्या घाट्यातून. अहो जिकडं जाईल तिकडं हिरवगार हिरवगार हिरव, असं ना श्वास, ताजी ताजी हवा. काय
आईला म्हणते ताज लागला.
Nilam ला आणलेलं की पहिले मी.
कुठे बकरे? कधी स्वप्नात मला नसेल दुसरीला आणलं असेल. इथं नंदुबाईचे आणि दाजींचे फोटोशूट करताना अशी भारी खेचाखिची केली ना, हे इकडं बोट दाखवून तिकडं फोटोशूट, टायटॅनिक पोजमध्ये फोटोशूट, परत जुलपे एकीकडं, केस फराक एकीकडं, आणि दादा कसे बोट दाखवून म्हणतात आहे उन्हाळ्यात तुला असला पंखा घेऊन देणार.
उन्हाळ्यात तुला असला पंखा घेऊन
चालेल दादा, आता येऊ विषय निघणार आहे.
आणि मागं बघा दादा, मागे बघा.
फोटोशूटसाठी कोणते कोणते कसे कसे पोज द्यायचे असेल ना ते तुमच्या Nilamला पोज विचारा. अहो दीपिका पादुकोण सारखे 101 पोज येतात मला. दीपिका कपल फोटोशूट असू दे नाही तर एकट्याचा फोटोशूट असू दे, अहो त्या मला ऑर्डर द्यावं, तेवढं चार पैसे कमवल तुमची Nilam आणि असं मस्तपैकी फिरायला जाईल आणि तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेन.
इथंच थांबूया.
आईला नानाची टांग मस्त असं रोमॅन्टिक पिक्चर सारखं वातावरण झालेलं होतं. रोमॅन्टिक पिक्चरमधनं हॉरर मूवीमध्ये आल्यासारखं झालं ना ते. रोमॅन्टिकमध्ये भुरभुर हवा सुटलेली, हिरवगार वातावरण, ढग आल्यामुळे तो तो पंखा कसला खतरनाक वाटतोय, थरकापच अंगाचा झाला. ते नाही का आपण बघितलेला फायनल डेस्टिनी पिक्चर, तो पंखा उडून येतो आणि मुंडकं छाटलं जातं, तो सीन डायरेक्ट आठवला ना डोळ्यापुढं, असा अंगावरती काट उभा राहिलं ना. आई पण मस्त आमच्या बरोबर ना लहान मुलांसारखी एन्जॉय करत होती, पाण्यात दगडं मारत होती, फुलं गोळा करत होती, लय भारी वाटत होतं आईला बघून. आणि वातावरण पण कसं झालेलं माहिती आहे का, जसं काय हवेचं आणि ढगाचं लपाछपी चाललेलं आहे. थोडा वेळ ढग लपून बसत होते, थोडा वेळ हवा लपून बसत होती. आणि काय झालं, आम्हाला नाही तर पवन चक्क्यावर हाच एक पंखा होता ना तो असं मध्ये मध्ये होता, म्हणजे त्याच्या बाजूला चढायला जागा होती. तिथं गेलो तर तिथं ऑलरेडी पोरांचं फोटोशूट आणि रील बिल शूट चाललेलं. आयुष्यपत त्यांना आता पळवायचं कसं इथनं? मग आम्ही काय केलं माहिती आहे का, त्यांच्या पंख्याकडे ना पोरं लावून दिली. पोरांना म्हणजे आमची पोरं व चार कार्टून पोरांना बघून आहे ना ती पोरच निघून गेली बिचारी वैतागून.
वटाण्याचा दादा गाणं बोला. वटाण्याचा गोलदाना. दादा गाणं, ए दादांसाठी इम्प्रेशन. वटाण्याचा गोल.
अजून अजून फोटो दुखायला लागलं. आमच्या ताईंना दाजीने उचललेला एक फोटो पाहिजे होता पाहिजे होता, म्हणजे तो हिरो हिरोईन सारखं फोटो पाहिजे होता. आणि दाजींना काय ताईंना उचलताच येणं झाले. शेवटी ताईने सांगितलं, हे बघा एक टंगडं वर करून असं उचलायचं. आणि काय फोटो काढला दाजींचा आणि ताईंचा, एक नंबर फोटो काढला. ह्या व्हिडिओच्या शेवटी बघा मी तुम्हाला तो फोटो दाखवणार आहे की ताईंचा आणि दाजीचा कसा फोटो आला म्हणून.
हा प्रकार बोल बोल. निकीचे फॅन झाले, निकीचे फॅन वगैरे एवढे मोठे निकी. ए झापूक झुपूक. हा. ए इकडे बघ दक्ष. अरे नाले का इकडे बघा ना, झापूक झुपूक. ए झापूक झुपूक बघा काय एकटाच करताय. ए झापूक झुपूक करा, झापूक झुपूक. या तू कसा लास्ट आहे यार.
अरे पडणार ती पडणार. चौघांनी एकमेकांना
आई दगड उचलायला कुठे गेल्या? इथं कसा आवाज घुमत? मला कसली आवाज उठली. ए माझा लाल मोबाईल कोणाकडे आहे?
आमच्या घरात सगळे झापूक झुपूक मस्तपैकी गुलीगत टिंगुळचे फॅन आहेत, म्हणजे आपल्या सूरजचे. आणि दुसरे तुम्हाला काय वाटलं निकीचे फॅन नाहीत, जे पंखे तुम्हाला लावलेले दिसतात आहे ना ते सगळे आपले निकीचे पंखे आहेत व म्हणून आपली निकी नाही होती, अरबाची निकी अशी हवेत उडत असते. अहो जे काय खादाडलं पोरांनी त्या पटारावर बसून, असली हवा सुटलेली त्यात काय ताईनं त्या जिनीचा तो जीन असतो का नाही जीन, त्यातनं कसं का मागल ते निघतं तसं त्या ताईंच्या बोचक्यातनं झोळण्यातनं सगळं खायला निघत होतं. असं पोट भरून दाबून खाल्लं नाही. येताना वडापाव पण घेतलेले, वडापाव अजून ते चिरमुरं कुरमुरं पेरू बिरू असलं दाबून खाल्लं ना. आणि नंतर आलं ढग आणि थोडासा झालं झाला चिरचिर चिरचिर पाऊस. अहो कसं 2-3 तास त्या पठारावर गेलं काय कळालंच नाही, निघू वाटत नव्हतं. अजून थोडं बघायचं होतं पुढं. ते दादा म्हणत होते लय काय अजून काय काय बघायला पुढं. परत निनाई देवीचं मंदिर, 2 मंदिर आहे त्या टेकडीवरती, ते बघायचं होतं. पण वातावरण ढगाळलेलं ना हो, पोरं सोबत होती.
इथं आता आपण थांबलो.
ते आता हे झाला ना श्रावणताला आजचा सोमवार असतो ना, त्यादिवशी आपली एक पालखी येते ती एकदम येतं, तिथून उगम झालाय ते नदीचा जे उगम झालाय ना, मान नदी बोलतात ना आपल्याकडे ते.
आजीने आम्हाला इथल्या काय काय जुन्या आठवणी झाल्या. त्यांची शाळा इथली गावचीच आहे ना, मग त्यांची शाळेची सहल इथं यायची. मग तिथलं मारुतीचं मंदिर किंवा ते कोणत्या नदीचा उगम कसा झाला आणि ते स्वयंभू मारुतीचं मंदिर कसं काय आहे एकुलतं एक, ते सगळे काय आम्हाला कथा त्यांनी सांगितलेले. भारी वाटत होतं त्यांच्या शाळेतल्या गोष्टी गोष्टी जुन्या ऐकताना.
कुठं मीटिंग झालं?
असलं सुंदर गाव दिसतंय बघा ना. पूर्ण दत्ताचं मंदिर होतं, पूर्ण डोंगरातनी मंदिर आणि घरात पूर्ण झुडप्यामधनं ती घरं पण दिसत नव्हती, असली गार. आणि तुम्हाला सांगू, इथं एक कांडी रेंज नाही, एक कांडी कुठल्याच सिमला इथं रेंज नाही आहे. पण किती सुखाचे, बोलतात ना, नेटवर्क नसलेल्या गावात सुखाचे क्षण भेटतात आणि ही गोष्ट ना 100% खरे, कारण का आमच्या घरात अजिबात रेंज नाही. त्यामुळे एकत्र बसून मिळून मिसळून आम्ही सगळेजण एवढा कल्ला करायचो ना. नेटवर्क नव्हतं का नाही आपल्या मोबाईलला तेव्हा, खरं सांगते आयुष्य लय भारी होतं. आता काय आपल्याला बदलत्या काळानुसार बदलायला लागतं आणि भाग पाडतं आपल्याला आयुष्य की आपण बदललं पाहिजे. कधी कधी ते गरजेचं असतं आणि कधी कधी गरजेचं नसतं, तरी पण आपण जरा जास्तच बदलतो.
लागल तोंडाला.
आता इथं हे 11व्या दिवशी गणपतीचं विसर्जन चाललेलं ना, हा त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. खरं सांगू का, आमच्या वाडीतच पद्धत नाही की अख्ख्या गावाचे एकत्र विसर्जन होतं गणपतीचं. बघा ना, एकाच गाडीतून एकाच वेळेस सगळ्या गणपतीचं विसर्जन होतं. तसं आपल्या शहरामध्ये घरगुती एक वेगवेगळे वाजत गाजत जातात, पण एकत्र किती मजा. इथं पण आमच्या, तुम्ही जो कालचा व्हिडिओ बघितला तसं आमच्या वाडीप्रमाणे सगळं वाडी एकत्र आहे. मला वाटते त्या डीजेवाल्याची ग त्याला निब्बी सोडून गेली असेल, अहो गर्लफ्रेंड हो म्हणून सारखं पाखरा आजाद केलं तुला. त्याच्या साऊंड सारखा माझा आवाज पण फाटलेला, ॲडजस्ट करून घ्या. असला भारी राडा करत करत त्या कारमध्ये आम्ही बसलो, बसत पण नव्हतं तर आम्हाला कुचून कुचून बसवलेलं होतं, दाबून दाबून पोतं भरतात तसं. अर्धी स्कूटीवरती होती. असला राडा करत करत आलेलो दिवस कसला गोंगाट्यात मिळून मिसळून गेला काय कळालंच नाही. आता ह्याच्यावरती मला कुठलं गाणं काय सुचना झाले. अव त्या इंस्टाग्रामवर यूट्यूबचा व्हिडिओ टाकलेला परवडेल, पण त्या इंस्टाग्रामला स्टोरीला गाणंच नाही सापडत. परत भेटूया nilamच्या धक्क्यावरती पुढच्या व्हिडिओमध्ये. I love you मंडळी.